पारंपरिक संस्कृतीचा ठेवा आपण सगळे विसरत चाललेलो आहोत आणि म्हणून मला वाटतं की आज हे खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण जातं दळताना महिलांनी आपण स्वतः म्हणजे देवी आहोत अशी कल्पना केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही देवाला देवीला स्मरून करायची असते. चला, हळद दळायाला पाच गावाच्या पाच जणी, हळद दळायाला पाच गावाच्या पाच जणी, घास बी घालायाला शंभूदेवाची गिरिजा आली. म्हणजे तो जात्यात घास घालते ते.
घालायला हा.
हा, घास बी घालायाला शंभूदेवाची गिरिजा आली. मांडगवाच्या दारी हाती अक्षदाच ताट, मांडगवाच्या दारी हाती अक्षदाचा, आले गणपती तीनशे साठ, हळद गणपती तीनशे साठ, मांडगवाच्या दारी. म्हणा माझ्यासोबत सगळ्यांनी, हा सगळ्यांनी म्हणा.
हा म्हणते की.
मांडव घाला दारी घाला निचळ जाईचा, मांडव घाला दारी घाला निचळ जाईचा, छंद नवरीच्या आईचा, छंद नवरीच्या आईचा, छंद नवरीच्या आईचा, छंद नवरीच्या आईचा, मांडव घाला दारी घाला निचळ चाफ्याचा, मांडव घाला दारी घाला निचळ चाफ्याचा, छंद नवरीच्या बापायाचा, छंद नवऱ्याच्या बाईच्या बापायाचा, छंद नवरीच्या बापायाचा, मांडव घाला दारी घाला निचळ झेंडवाचा, मांडव घाला दारी घाला निचळ झेंडवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, मांडव घाला दारी घाला निचळ कनेरीचा, मांडव घाला दारी घाला निचळ कनेरीचा, छंद नवरीच्या बहिणीचा, छंद नवरीच्या बहिणीचा, छंद नवरीच्या बहिणीचा, छंद नवरीच्या बहिणीचा. आता नवरीसाठी झालं हे. नवरा हा थोडा मोठ्याचा आहे <laughs> आणि नवरीचे गणगोत पण आहे. नवरी बाळाईचं तिचं गणगोत म्हणजे नातेवाईक, आगळ वेगळं आहेत. नवरी बाळाईचं तिचं गणगोत आगईळ, नवरी बाळाईचं तिचं गणगोत आगईळ, माझी ती बाळाबाई बापा कारण दुबईळ, माझी ती बाळाबाई बापा कारण दुबईळ. म्हणजे बाप नाहीये म्हणून ते दुबळे आहेत, सगळे नातेवाईक आहेत पण ते दुबळे आहेत असं. मग सास, माझी सास आता दिवसभर लग्न झालेल्या झाल्यानंतर आई कशी दिवसभर कामाधामात ती रमलेली असते, पण संध्याकाळी जेव्हा तिची पाठ टाकते तेव्हा तिला मात्र लेकीची आठवण येते. कामाधामात गेला इळ मी घरातला कशी टाळू, कामाधामात गेला इळ मी घरातला कशी टाळू, जीवगमन माझा इथं माझी सासरी गेली साळू, जीवगमन माझा इथं माझी सासरी गेली साळू.
पाच दिसावाला लगीन करा खांड हळकुंडाची, पाच दिसावाला लगीन करा खांड हळकुंडाची, पूजा बांधा ग जात्यायाची दळा हळद लेकीची, पूजा बांधा ग जात्यायाची दळा हळद लेकीची. लेक लाडाची नवसाची आय बापाच पराया धन, लेक लाडाची नवसाची आय बापाच पराया धन. धनी कुणाचा कोण ग, लगीन करून शान होतो धनी कुणाचा कोण ग. तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, मला पण भरून आलंय त्यामुळं. लेकीचा एवढा जन्म जसा गाजराचा पाला, लेकीचा एवढा जन्म जसा गाजराचा पाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला. म्हणजे आई वडिलांनी इतकं वर्ष वाढवलेलं असते, पण कुणाचा कोण अनोळखी हा तिचा धनी होतो. म्हणजे जसा गाजराचा पाला कुणीही न्यावा तसं आहे. लेकीचा एवढा जन्म जशा तांदळाच्या गोणी, लेकीचा एवढा जन्म जशा तांदळाच्या गोणी, लेकीचा एवढा बाप लेक देऊन झाला वाणी, लेकीचा एवढा बाप लेक देऊन झाला वाणी, मांडगवाच्या दारी उभा राहील वाण्या वाणी, मांडगवाच्या दारी उभा राहील वाण्या वाणी. थोराचा नवईरा शिवरणाला का जाईना, थोराचा नवईरा शिवरणाला का जाईना, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल होईना, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल होईना. थोराचा नवईरा शिवनराला कसा गेला, थोराचा नवईरा शिवरणाला कसा गेला, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल कसा झाला, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल कसा झाला. थोराचा नवईरा त्याच्या करोला कोण कोण, थोराचा नवईरा त्याच्या करोला कोण कोण, हिरव्या शालूची त्याची भन निळ्या घोड्याची मावळण, हिरव्या शालूची त्याची भन निळ्या घोड्याची मावळण. पाच्या दारी शिंगी कापती थरा थरा, मामा येऊ दे दम धरा, मामा येऊ दे दम धरा, मामा येऊ दे दम धरा, मामा येऊ दे दम धरा. मांडगवाच्या दारी पाट हळदीचा कुणी केला, मांडगवाच्या दारी पाट हळदीचा कुणी केला, बाप नवर बाप नवर पाणी नाला, बाप नवर पाणी नाला, बाप नवर पाणी नाला, बाळ नवर पाणी नाला.
सासरी जाते लेक दोन बंधूजी दोन्ही पुढं, सासरी जाते लेक दोन बंधूजी दोन पुढं, मधी उभी ही कोथिंबीर, मधी उभी ही कोथिंबीर. आपली लेक कोथिंबीर सारखी नाजूक आहे हो. मधी उभी ही कोथिंबीर, मधी उभी ही कोथिंबीर. आता रुखवताची जी गीतं असतात, लग्न झालेलं आहे आणि रुखवत उघडायचंय, काय हे दिलं इथं मांडलेलंच आहे बडा न्याहारी.
हो, आपण म्हणायचं आहे.
मग मग माहेरच्या सासरच्या लोकांना माहेरच्यांनी काय दिलंय?
हा.
पूर्वी गावामध्ये प्रथा असायची, आता कोणी आता रुखवत बडा न्याहारी माहिती नाहीये हा, पण ते सगळं काही असं बत्ती लावून गॅस बत्तीवर गावामध्ये बँडबाजा लावून मिरवणूक काढायचे. मग मी स्वतः अलीकडे हे रुखवताचे उखाणे रचलेले आहेत. रुखवत म्हणजे खूप छान सोहळा असतो लग्नातला, की तिथे कुणाला राग येत नसतो, पण उनी दुनी काढायची असतात एकमेकांची. हा, आणि मग हा हक्काचे, हा, पण तरी सुद्धा उनी दुनी काही न काढता मी एकविसाव्या शतकातले नवरा नवरी काय म्हणतील अशा पद्धतीने हे रचलेले आहे.
हक्काचं लग्न आलं बाहेर.
का आलाला रुखवत त्यात होती बशी, आलाला रुखवत त्यात होती बशी, नवरा रुसला मांडवापाशी. आलाला रुखवत त्यात होती बशी, नवरा रुसला मांडवापाशी. आलाला रुखवत त्यात होतं आलं, आलाला रुखवत त्यात होतं हल्लं, सोन्यासारखी मुलगी दिली मग रुसायला काय हो झालं. आलाला रुखवत त्यात होता हंडा, आलाला रुखवत त्यात होता हंडा, नवरा मागतो लाखभर रुपयाचा हुंडा, नवरा मागतो लाखभर रुपयाचा हुंडा. मग नवरी कशी म्हणते बघा एकविसाव्या शतकातली, आलाला रुखवत त्यात होता कोंडा, आलाला रुखवत त्यात होता कोंडा, हुंडा मागणाऱ्याच्या डोक्यात मांडवातच घालते धोंडा, मांडवातच घालते धोंडा. मग नवरा म्हणतो आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, सासूबाई धोंडा हो कशाला, मी सहज करत होतो चेष्टा, सहज करत होतो चेष्टा. मग आलाला रुखवत, रुखवत उघडायची नको घाई. नवरी म्हणते आलाला रुखवत, रुखवत उघडायची नको घाई, हुंड्यापायी केलेली चेष्टा सुद्धा आम्हाला खपायची नाही, चेष्टा सुद्धा आम्हाला खपायची नाही. मग नवरा म्हणतो आलाला रुखवत सजवला हिरव्या पानानं, आलाला रुखवत सजवला हिरव्या पानानं, सासूबाई हुंडा नको पण मी वागवीन हिला मानानं, पण मी वागवीन हिला मानानं, वागवीन हिला मानानं.